नमस्कार, गुड मॉर्निंग. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात अशी छानपैकी झालेली आहे एक ऑर्डरने. तर आपल्याला एक ऑर्डर होती आणि आज आहे डे बारा. तर ऑर्डर अशा प्रकारे होती की आपल्याला पॅच रांगोळीच्या पावलांची ऑर्डर होती. तर ही ऑर्डर कशासाठी होती तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, makar sankranti चालू झालेल्या आहे, तर वाण म्हणून देण्यासाठी ह्याच्या खूप याची मागणी आहे. तर अशा प्रकारच्या रांगोळ्या आपल्याकडे बनवून मिळतात. झटपट पटापट लक्ष्मीजी आएगी घर के अंदर, झटपट पटापट. तुमच्या पण घरी जर अशी लक्ष्मी पटापट यावी असं वाटत असेल तर चला पटापट मला ऑर्डर देऊन टाका. तर अशा प्रकारची पावलं आपण रेडी करत आहोत. तर म्हटलं चला आपली ऑर्डर होते तोपर्यंत आपण छोटासा व्हिडिओ काढून घेऊया. तोपर्यंत आलेले आहेत आमच्या या गोलू आणि चेरू आंघोळ करून. तर गोलू मॅडमची आंघोळ झालेली आहे. तर या मस्तपैकी गोऱ्या गोऱ्या पान दिसत आहेत. थोड्या वेळाने लगेच काळ्या मीठ होऊन जातील खेळता खेळता. तर असो, एवढं काही खरं यांच्यामध्ये प्रेम हा नाहीये, सारख्या भांडत असतात, पण ठीक आहे, दाखवता येते की किती प्रेम आहे. तर गोलूला म्हटलं मला कलिंगड खायची खूप इच्छा झालेली आहे. तर गोलू म्हणली मम्मी मग मार्केटमधून कशाला आणायचं, चल मीच तुला बनवून देते. तर ही अशा प्रकारे काहीतरी बनवायला घेतलंय. मी तिला कलिंगड मागितलं होतं आणि ही मला काय दाखवते आणि ह्या सीझन मध्ये कलिंगड मिळतं का, तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी गोलूला म्हटलं की अगं कलिंगड मला आजच खायचे, पुढच्या वर्षी नाही खायचं, जरा हात पटपट चालव. मग तिने जरा स्पीड पकडला आणि म्हटलं चला आता हिचा स्पीड होतोय तोपर्यंत आपल्याला कलिंगड आजच्या दिवसात खाण्याची आशा ठेवू शकतोय आपण. तर ठीक आहे म्हटलं चला बघूया कलिंगड काय प्र कलिंगड हा काय प्रकार आहे आणि काय बनवत आहे. तर हे बघा हिचं ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेलं आहे. हा जो आहे कलिंगडचा भागा भागा नाही सॉरी गाभा, तर कलिंगड कलिंगडचा गाभा ही बनवत आहे. आणि फायनली हिचं जे आहे काहीतरी हे अशा प्रकारे बनवून झालेलं आहे. तर लवकर गोलू दाखवावी अशी इच्छा आहे, कारण खूप एक्साइटेड आहे बघण्यासाठी की कलिंगड मागितलं आणि तू हे काय करत आहेस.
तर असो, तोपर्यंत मी Bhogichi tayari करायला घेतलेली आहे, कारण उद्या आहे भोगी. त्यामुळे मी जाऊन मार्केटमधून भाज्या घेऊन आलेली आहे, स्वतःसाठी छान अशा बांगड्या घेऊन आलेली आहे. तर छोटीशी शॉपिंग स्वतःसाठी केली, हक तो बनता आहे. आणि इथे गोलू मॅडमला बघू शकता, गोलू मॅडमची थोडीशी कलाकारी चालू आहे. तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण माझी मडकी सगळ्यांपेक्षा वेगळी आणि सुंदर असणार आहेत. त्यामुळे ही माझे जे सुगडी आहेत आणि जे मटकी ज्याला आपण म्हणतो, तर हे अशा प्रकारे गोलू मॅडमने खूप छान असं सुंदर त्याला सजावट केलेली आहे. कलाकारी त्यांच्या अंगात तर जन्मताच आहे. हे बघू शकता, हे दुसऱ्या प्रकारचं आहे. येल्लो कलरमध्ये तिने छान पेंट केलेला आहे आणि सुंदर अशी फुलं त्याच्यावर काढलेली आहेत. तर असो,
तर हे अशा प्रकारे बिना बियांचं कलिंगड झालेलं. तर गोलू म्हटले नाही थांब मम्मी, आपण त्याच्यामध्ये बिया पण लावून टाकूया. आता बी लावल्यानंतर झाड येतं हे बघितलं होतं, पण आता झाडाला फळ आल्यानंतर फळ कापल्यानंतर आम्ही बिया लावायचा प्रयत्न करतो. तर असो ठीक आहे, तिने तिच्या हिशोबाने खूप छान प्रकारे हे कलिंगड बनवायचा प्रयत्न केलाय, पण पूर्ण बनवलं असतं तर सगळ्यांनाच मिळालं असतं, तिने अर्धच बनवलेलं आहे. ठीक आहे, चालेल, माझ्यापुरतं झालंय, काही हरकत नाही, पण छान प्रकारे मस्तपैकी बनलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं कलिंगड जे आहे हे अशा प्रकारे छान बनवून झालेलं आहे. तर असा होता आमचा आजचा दिवस, साधा सिंपल एक दोन ऑर्डरने आम्ही कंप्लीट केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, बाय, thank you. आतापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या काही ऑर्डर्स होत्या त्या कंप्लीट केल्या आणि आम्ही गेलो झोपायला. Thank you, bye.